संपूर्ण राज्य आणि देशभरामध्ये आज nagpanchmiचा सण मोठ्या धार्मिक आणि भक्तिभावाने साजरा होतोय. Raigad जिल्ह्यामध्ये देखील हा सण मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातोय. Raigad जिल्ह्यातील अलिबाग येथील सागर किनाऱ्यावर असलेलं पर्यटनदृष्ट्या आणि धार्मिकदृष्ट्या प्रसिद्ध असलेलं nagaon या गावी आज मोठ्या प्रमाणावर नागाची पूजा केली जाते. या ठिकाणी मी उभा आहे, हे नवनागाचं पांडवकालीन मंदिर आहे. या ठिकाणी पाषाणामध्ये मूर्ती आहेत. नेमका काय इतिहास आहे आणि एवढी गर्दी या ठिकाणी का होते हे आपण या ठिकाणी जाणून घेतोय. या ठिकाणी पुजारी आहेत जे इथे येणाऱ्या भाविकांना मार्गदर्शन करतात आणि सर्व येथील जी इतिहासकालीन जी माहिती आहे ती देतात. काय सांगाल, कशा पद्धतीनं हा उत्सव साजरा होतोय आज?
सकाळी सकाळी पहिला अभिषेक आमचा केला जातो. नंतर लोक खूप दर्शनाला इथे लोक येतात आणि खूप लांबून पण येतात. ज्यांना काही अनुभव पण आलेले आहेत, नवस बोलतात, त्यांचे नवस पूर्ण होतात. त्याच्यामुळे ते मुद्दाम इथे दर ह्याला येतात. दर गुरुवारी, दर सोमवारी असे खूप लोक इथे येणारे असतात आणि त्यांचे नवस पूर्ण होतात त्यांचे.
नवनागाच्या ज्या पाषाणामध्ये ज्या मूर्ती आहेत त्याचा काय इतिहास आहे, साधारण संदर्भ काय?
नऊ नाथ हे फिरत फिरत या इथे आले आणि ते इथे गुप्त झाले आणि ते नऊ नाग यांनी इथे उत्पन्न झाले आणि ते स्वयंभू आहे तिथे.
त्यामुळं इथं भाविक येतात.
त्यामुळे भाविक खूप इथे येतात. खूप जुनं आहे हे. आणि
ठीक आहे न, या आपण बघतोय की
मूर्ती आणि नवीन मूर्ती एकाच स्वरूपात एकाच दगडाच्या दिसत आहेत. तो एक मोठा चमत्कार आहे. आणि इथे आलेला जो भाविक, जो काही त्यांची मनोकामना असते, नवस असतो, तो इथे पूर्ण केला जातो. अगदी असाध्य रोग पण इथे पूर्ण होतात आणि त्यामुळे लोक एक घंटा बांधतात. आणि इथे काळसर्प योगाची पण पूजा आता करायला लागले. ज्या लोकांना त्र्यंबकेश्वरला वगैरे जायला लांब पडतं ते इथे ना.
आज पूजा केली मनोभावे, काय वाटतंय?
हो, माझं नाव स्वाती राहुल गुजर. आम्ही पुण्यावरून आलो आहोत. आम्ही दरवर्षी गेली 12-13 वर्ष नेहमी इथे येतो. सकाळी येतो आणि संध्याकाळी पण इथे उत्सव राहतो आणि सगळे भाविक अतिशय प्रसन्न मनाने इथे नवस बोलतात. त्यांचे नवसही पूर्ण झालेले आहेत आणि आम्हालाही खूप अनुभव आलेला आहे चांगला. आणि आम्ही सहपरिवार सहकुटुंब दरवर्षी इथे nagpanchmi उत्सव साजरा करतो.
इथे आबालवृद्ध असतील, तरुण असतील, सर्वच या ठिकाणी मनोभावे पूजा करतात. आई, काय नाव तुमचं, काय सांगाल, काय मंदिराची पार्श्वभूमी आहे?
मी ललिता दत्तात्रय गुजर. ही वास्तू जी आहे ती आम्ही 1990 साली घेतली. तेव्हापासून आम्ही या देवांची सेवा करतो आहे. माझे मिस्टर भाविक होते, त्यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. 2010ला आम्ही हे सगळं केलं. आणि ह्या ज्या घंट्या तुम्हाला दिसत आहेत सगळ्या बांधलेल्या, ह्या सगळ्या नवसाच्या आहेत. जो तो आपला इथे येतो, भक्तिभावाने पूजा करतो. सोमवारी गुरुवारी जास्त करून इथे लोकं येतात, अभिषेक करतात.
मोठ्या प्रमाणावर इथं लोक येतात, अभिषेक करतात. ताई, तुम्ही या ठिकाणी आलेला आहात, मनोभावे पूजा केलीत, काय मनाला समाधान आहे? नागपंचमीची आपण या ठिकाणी पूजा केलीत, काय वाटतंय, काय नाव तुमचं?
माझं नाव डॉक्टर राजश्री शैलेंद्र गुजर. मी सकाळपासून आता इथे, म्हणजे आम्ही पूजेला पण होतो सकाळी 5:30 वाजल्यापासून. तर पूजा तर खूप, म्हणजे पूजा करताना मन खूप प्रसन्न वाटलं आणि वातावरणही खूप प्रसन्न आहे. म्हणजे एक जी पॉझिटिव्हिटी असायला पाहिजे मंदिरात आल्यानंतरची, ती पूर्ण पॉझिटिव्हिटी ह्या परिसरात आहे आणि खूप असं प्रसन्न वाटतं आल्यानंतर.
एकूणच आपण बघतोय की 9 नाग असलेलं या ठिकाणी अस्तित्व असलेलं हे मंदिर आहे आणि भाविक raigad जिल्ह्याच्या विविध कानाकोपऱ्यातून येतात. nagaon हे जे गाव आहे ते निसर्गाच्या सानिध्यात आणि सागर किनाऱ्यावर वसलेलं, पर्यटनाच्या दृष्टीनं जागतिक स्तरावरची उंची गाठलेलं हे गाव आहे. त्याबरोबरच याचं महत्त्व अधिक वाढतंय ते म्हणजे धार्मिक स्वरूप देखील या गावाला आलेलं आहे. नवनागाचं हे जे प्राचीन पांडवकालीन मंदिर आहे त्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेण्यामध्ये प्रचंड प्रसन्नता आणि समाधान वाटत असल्याचं येथील भाविक सांगतायत. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी धम्मशील सावंत, raigad, कोकण.